शेतकरी मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं जेठा कोंब काढण्याची योग्य पद्धत कोणती आणि जेठा कोंब काढण्याची योग्य वेळ कोणती आणि योग्य पद्धतीने जेठा कसा काढायचा आणि त्याचे फायदे तोटे सुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितले होते. तर मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असंही सांगितलं होतं की जेठा कोंब काढल्यानंतरनं की त्या जेठा कोंब काढलेल्या ठिकाणी त्या कांडीवरती आपण काय प्रोसेस करायची, कोणता आळवणी घालायचं, कोणत्या फवारण्या करायच्या की जेणेकरून त्या जेठा काढलेल्या पृष्ठभागावर आपल्या ऊसाच्या रोग किडी प्रादुर्भाव कोणताही होणार नाही आणि चांगली सुदृढपणे वाढ होणार आणि फुटव्यांच्या संख्येत सुद्धा वाढ होणार. तर त्यासाठी मित्रांनो काय करायचं आहे, तर इथे या ठिकाणी पाहू शकता हा जेठा कोंब काढलेला आपला ऊस आहे. आता हा जेठा कोंब काढलेला आहे, जर याच्या पृष्ठभागावरती मित्रांनो पावसाचं पाणी पडलं किंवा किडीने अंडी वगैरे घातली तर हे संपूर्ण खोड कुजून जाण्याची शक्यता असते. ते कुजू नये आणि चांगल्या पद्धतीनं वाढ व्हावी त्याची, यासाठी मित्रांनो हे जे कापलेलं मित्रांनो खोड तुम्हाला दिसते तर या खोडावरती आपण काय करायचंय, तर या खोडावरती चांगल्या पद्धतीनं फुटवे व्हावेत आणि याच्या याला बुरशी लागू नये यासाठी याच्यावर मित्रांनो आपण कोणतंही बुरशीनाशक, कीटकनाशक, ह्युमिक ॲसिड आणि बारा एकसष्ट अशा पद्धतीचे हे चार कॉम्बिनेशन्स मित्रांनो वापरायचे आहेत आपण याच्यामध्ये. आता हे चार कॉम्बिनेशन्स काम करणार काय करणार आहेत, जर बुरशीनाशक वापरलं तर या पृष्ठभागावर ज्या ऊसातून आपल्या रस बाहेर येणार आहे त्याच्यावरती बुरशी लागणार नाहीये. आणि कीटकनाशक कशासाठी वापरायचं आहे की जेणेकरून ते त्या लागलेल्या बुरशीवरती कीटकांनी अंडी घालून तिथं त्या ठिकाणी किडींचा प्रादुर्भाव होऊ नये. ह्युमिक ॲसिड का वापरायचं आहे, तर चांगल्या पद्धतीनं आपल्या त्याच्या मुळांची वाढ व्हावी आणि मुळांपर्यंत चांगली वाढ मुळांची झाल्यामुळे मजबूती येणार आहे आणि हे फुटवे जे आहेत ते स्ट्रॉंगली वाढण्यासाठी मदत होणार आहे. आणि त्याच्याबरोबर बारा एकसष्ट का वापरायचं, तर बारा एकसष्ट काय काम करतं हे आपल्या सर्व शेतकरी मित्रांना माहितीच आहे. तर बारा एकसष्टमुळे मित्रांनो काय होतं की फुटव्यांच्या संख्येत वाढ होते. बारा एकसष्टमुळे बारा टक्के नायट्रोजन, एकसष्ट टक्के फॉस्फरस असल्यामुळे त्याच्यातून आपल्याला फुटव्यांच्या संख्येमध्ये वाढ होण्यासाठी मित्रांनो मदत होते. तर हे अशा पद्धतीनं जर तुम्ही आळवणी घातलं ना, आळवणी घालताना मित्रांनो काय करायचं आहे, तर वरून संपूर्ण हे जे खोड आहे आपण कापलेलं जे खोड आहे ह्या खोडाच्या वरूनच मित्रांनो आळवणी त्याच्यामध्ये सोडायचं आहे. ह्या खोडाच्या वरून आळवणी सोडल्यामुळे काय होणार आहे की हे खोड भिजत जाणार आहे आणि मुळांपर्यंत सुद्धा औषध जाणार आहे आणि हे भिजल्यामुळे पृष्ठभागावर रोग किडींचा प्रादुर्भाव होणार नाही. तर मित्रांनो हे जर तुम्ही अवलंबवलं तर निश्चितच तुम्ही कापलेला जेठा आहे तो कधीही मरणार नाही आणि चांगल्या पद्धतीने त्यातून फुटव्यांची संख्या होणार आहे जास्त प्रमाणात आणि चांगली वाढ होणार. तर मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.